नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्क्रांती कोचिंग क्लासेसच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण सिलेबस डिकोडिंगचा चौथा भाग घेणार आहोत. या आधीचे तीनही भाग तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर मानवशास्त्र हा एक वैकल्पिक विषय असणार आहे राज्यसेवेमध्ये, त्याची आपण सिलेबस डिकोडिंग पाहतोय. मानवशास्त्राचे दोन पेपर ऑप्शनल सब्जेक्टचे ओव्हरऑल दोन पेपर असतील. मराठी किंवा इंग्रजी माध्यमातून आपण ते लिहू शकता. पेपर 1मध्ये 1 ते 12 टॉपिक आहेत आणि पेपर 2मध्ये 1 ते 9 टॉपिक आहेत. हे जे पूर्ण सिलेबस आहे हा आपण 6 भागामध्ये डिवाईड केलेला होता. त्यातल्या 3 भागांबद्दल आपण ऑलरेडी माहिती घेतलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लिंग्विस्टिक अँथ्रोपॉलॉजीबद्दल माहिती घेणार आहोत, ज्याला भाषिक मानवशास्त्र असं म्हणतात, भाषेबद्दलचं मानवशास्त्र. तर मानवशास्त्र म्हणजे आपल्याला आतापर्यंत लक्षात आली असेल मानवशास्त्राची व्याख्या, की मानवशास्त्र म्हणजे मानवाच्या पूर्ण उत्क्रांतीचा अभ्यास केला जातो, ज्यामध्ये उत्खननात सापडणाऱ्या अस्थि व अवशेष, त्याचप्रकारे मानवाचे पूर्वज, त्याची स्वभाव वैशिष्ट्ये, मानवी वागणूक, मानवी समुदायातील भिन्नता आणि वेगळेपण, तसेच मानवी उत्क्रांतीचा समाजबांधणी व संस्कृतीवर झालेला परिणाम, ह्या सगळ्या विषयांचा समावेश होतो मानवशास्त्रात. आणि यात आपण मानवाचा उगम, भौतिक वैशिष्ट्ये, रीती, भाषा, परंपरा, तसेच सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक श्रद्धा पद्धती यांचा आपण अभ्यास करतो. तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना आपल्याला समजून येतं की मानवाची उत्क्रांती वेळेनुसार कशी झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भाषिक मानवशास्त्राचा अभ्यास करू. जसं आपल्याला माहिती आहे की भाषिक विविधता ही खूप जास्त आहे जगामध्ये. जसं भारतामध्येच काही भाषा बोलल्या जातात, आपल्या संविधानामध्ये 22 भाषांचा उल्लेख आहे. तर असं का आहे, इतकी भाषांमध्ये विविधता का आहे, किंवा भाषा शिकण्यामध्ये काय बदल होत जातो मानवाच्या ब्रेनमध्ये, लहान मुलाच्या ब्रेनमध्ये, या सगळ्या गोष्टींचा आपण यात अभ्यास करू. तसंच भाषिक मानवशास्त्र हे मानवी भाषा आणि संवादाचा अभ्यास करतं, म्हणजे परस्पर संवाद जो असतो त्याचा, ज्याच्यामध्ये भाषेची उत्पत्ती कशी झाली, इतिहास काय होता, समकालीन भिन्नता कशी आहे आणि वेळेनुसार बदल काय होत जातो भाषेमध्ये, याचा इथे आपण अभ्यास करू. तर पेपर 1मध्ये 7वा घटक आहे, ज्यामध्ये संस्कृती, भाषा व संभाषण असं त्या घटकाचं नाव आहे. त्यामध्ये भाषेचे स्वरूप, भाषेचे उगम आणि वैशिष्ट्ये, त्यानंतर शाब्दिक व अशाब्दिक संभाषण. तर आपण अँथ्रोपॉलॉजीमध्ये दोन्ही गोष्टींचा अभ्यास करतो. एक शाब्दिक आहे की तुम्ही डायरेक्ट बोलत आहात शब्दांवाटे, तर त्याचा अभ्यास करतो आपण, ज्याच्यामध्ये आवाजाचा टोन असतो. तुम्ही आपल्यापेक्षा वयाने मोठ्यांना बोलत असाल किंवा मोठ्या हुद्द्यावरच्या माणसाला बोलत असाल तर तुमच्या बोलण्याचा टोन चेंज होतो. तुमच्यापेक्षा लहान बाळाशी, लहान मुलांशी वगैरे बोलत असाल तर बोलण्याचा टोन चेंज होतो. तर शाब्दिकमध्ये या सगळ्या गोष्टी आल्या. तसंच अशाब्दिक संभाषणामध्ये सुद्धा हावभाव, चेहऱ्यावरचे हावभाव, हातवारे या सगळ्यांचा आपण अभ्यास इथे करू. तो पण संभाषणाचा अविभाज्य भाग असतो. जसं अशाब्दिक जे बोलणं होतं तो सुद्धा संभाषणाचा अविभाज्य भाग आहे, त्याचा पण संदर्भ आपण इथे घेणार आहोत. तसंच भाषा वापराचे सामाजिक संदर्भ याचा आपण इथे अभ्यास करू. तर हा खूप छोटासा टॉपिक आहे, पण असं म्हणतात की लँग्वेज ॲक्विजिशन जे आहे म्हणजे भाषा जी माणूस भाषा शिकतो पहिल्या 5 वर्षामध्ये, पहिल्या 3 वर्षामध्ये आयुष्याच्या, ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे माणसाची. तर भाषा त्यामुळे आपण सगळ्यात कॉम्प्लेक्स गोष्ट आपण जी भाषेची जी सगळ्यात कॉम्प्लेक्स गोष्ट आहे ती आपण वयात सगळ्यात आधी शिकतो. वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षापर्यंत आपण बऱ्याच प्रमाणात भाषा शिकून जातो. तर ही खूप मोठी उपलब्धी आहे माणूस म्हणून आपली. तर यामध्ये जे आहे आपण भाषेची निर्मिती आणि प्रसार शिकतो. जसं कालांतराने बदलत जाणारी भाषा काय आहे, कशामुळे ते बदलत जाते, त्यानंतर दुसऱ्या भाषांशी संपर्क आल्यावर त्याच्यामध्ये काय बदल होतो. जसं आता मराठीमध्ये बरेच फारसी शब्द आहेत, हिंदीमध्ये बरेच उर्दू शब्द आहेत, तसं. नंतर भाषेचे सामाजिकीकरण आपण यात अभ्यासतो, म्हणजे भाषा कशी शिकली जाते, ती कशी वापरली जाते हे इथे समजता येतं. नंतर सांस्कृतिक श्रद्धा आणि परंपरा याला आकार देणं आणि ते बिंबवत जाणं पुढच्या पिढ्यांवर, ह्याचं कामही भाषाच करते. आणि आपला जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायचं कामही भाषा करते. तर भाषेचे असे अनेक उपयोग आहेत. आपल्याला जरी वाटत असलं की फक्त एक कम्युनिकेशनचं साधन आहे भाषा, तर नाही, भाषा त्याहून काही पटीने अधिक आहे. तर त्याचा आपण इथे अभ्यास करू. तर भाषेचं सुरुवात कशी झाली असेल माणसामध्ये, त्याचं इव्हॉल्युशन कसं झालं असेल आणि आत्ता भाषा कोणत्या स्टेजला पोहोचलेली आहे, कशा प्रकारची भाषा आपण वापरतो, त्याचा सामाजिक वापर कसा होतो वगैरे, या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत. अशा प्रकारे आपण भाषिक मानवशास्त्राबद्दल माहिती घेतलेली आहे. Thank you so much. Video आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि MPSC anthropology Marathi या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.